कराड शहर हे धार्मिक क्षेत्रात दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. कोयना आणि कृष्णा या दोन नद्यांच्या अद्वितीय अशा प्रीतिसंगम घाट परिसरामध्ये अनेक मंदिरे असून या मंदिराची सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गेल्या काही दिवसांपासून येथील मंदिरांमध्ये चोरीच्या घटना वारंवार घडलेल्या आहेत. अनेक मंदिरांच्या दरवाजांची टाळे तोडून दानपेटी पळवणे, दानपेटीतील पैसे पळवणे असे प्रकार गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. आज तर चक्क कराडचे ग्रामदैवत असणाऱ्या कृष्णामाई मंदिरामधील तीन दरवाजांची कडी कुलूप उचकटून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करून चोरट्यांनी हात साफ केल्याचे उघड झाले आहे. या सर्व प्रकारावर स्थानिक नागरिकांनी मोठी नाराजी व्यक्त केली आहे.
विषय नाही आहे, हे गेले एक महिना झालं चालू आहे. या अगोदर छोटं मारुतीचं मंदिर आहे, त्याची कुलपं तोडली. त्याच्या मागे एक समाधी आहे, तिथलं कुलूप तोडलं. ही एक महिन्यापूर्वीची घटना. त्याच्यानंतर इथली जी काही ट्रस्ट आहे, कृष्णाबाई ट्रस्ट, वारंवार त्याच्यावरती तक्रारी गेलेली आहे ती, पण त्यांनीही दखल घेतली नाही. CCTV जर कॅमेरे बसवले तर ह्या चोऱ्या माऱ्या सगळ्या थांबतील. आज इथलं एकही मंदिर राहिलेलं नाही, सर्व मंदिराची कुलपं तोडलेली आहेत. ही फार दुःखद घटना आहे. कराड शहरातील वयस्कर लोक, जे काही नागरिक आहे, दैनंदिन इथं देवदर्शनाला येतात, वाईट वाटतं एखाद्या देवाचं कुलूप तोडलं की माथेफिरू लोक असे काही आहेत आणि ह्याच्यावरती वचक नाही तो कुणाची.
सदरच्या घटनेची कराड शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून घटनास्थळी पोलिसांनी पाहणी केली. पोलीस तपास सुरू आहे. विशेष बाब म्हणजे घाट परिसरात अगदी हाकेच्या अंतरावर पोलीस चौकी असून देखील भुरट्या चोरांवर तसेच गैरप्रकार करणाऱ्यांवर पोलीस प्रशासन वचक राहिला नसल्याचे दिसून येत आहे. TheBestThink team, Karad.